बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांचं आत्मकथन एकोणीसशे एकाहत्तर आणि तोफा धडाडल्या, प्रकरण अकरावे. अमृतसर. लढाई संपल्याला दोन तीन महिने झाले असतील. जवानांना प्रोत्साहित करण्यासाठी व त्यांच्या मनोरंजनासाठी हिंदी सिनेजगतातील प्रसिद्ध अभिनेते कै सुनील दत्त आपल्या अजंता ट्रुपे या नावाने ओळखल्या जाणाऱ्या त्यांच्या काही निवडक सिनेकलाकारांच्या समूहासह जवानांचं मनोरंजन करण्यासाठी सरहद्दीवर हजर झाले होते. कै सुनील दत्त यांना भारतीय सेना व जवानांबद्दल अत्यंत प्रेम, आदर व आस्था होती. अमृतसर येथे एका भव्य शामियान्यामध्ये बॉर्डरवर तैनात असलेल्या अधिकारी व जवानांच्या मनोरंजनासाठी काही रात्री नियमितपणे करमणुकीचे कार्यक्रम सादर केले जात होते. नुकत्याच युद्धविराम झालेल्या युद्धभूमीवरील आपल्या कर्तव्यात कोणतीही उणीव राहणार नाही याची काळजी घेत प्रत्येक युनिटने दहा ते पंधरा टक्के जवान व अधिकाऱ्यांना साखळी पद्धतीने करमणुकीच्या कार्यक्रमासाठी पाठवण्याचे आदेश होते. एकशे बहात्तर फील्ड रेजिमेंटच्या जवळजवळ सत्तर ऐंशी जवानांचा ताफा, एक दोन यंगस्टर्स व काही जे सी ओज, दोन जीप्स व पाच सहा ट्रूप्समधून आम्ही दुपारीच अमृतसरमध्ये हा कार्यक्रम पाहण्यासाठी दाखल झालो होतो. शहरात थोडंसं फिरून थोडं पर्यटन करत संपूर्ण मंदिरात मत्था टेकून गुरूंचे आशीर्वाद घेतले व थोडं शॉपिंग करून बरोबर आणल्या रात्रीच्या जेवणाची पाकिटं संपवून आम्ही सर्वजण कार्यक्रमासाठी संध्याकाळी सूर्यास्तानंतर शामियानात दाखल झालो होतो. पश्चिम पाकिस्तान सीमेवरील वेगवेगळ्या सेक्टरवरून अनेक अधिकारी आणि जवान युद्ध संपल्यापासून प्रथमच एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र भेटत असल्यामुळे खूपच उत्साही वातावरण जाणवत होतं. गाठीभेटी घेत एकमेकांची खुशाली घेतानाच युद्धात जखमी झाल्यांची विचारपूस आणि वीरगती प्राप्त झाल्यांच्या आठवणी काढत मित्रांच्या गळाभेटी होत होत्या. कार्यक्रमाची वेळ जशी जवळ येत होती तशी आपल्या लाडक्या सिनेकलावंतांना प्रत्यक्ष पाहण्याची उत्सुकता सुद्धा सिगेला पोचली होती. कार्यक्रमासाठी उभारला देखणा रंगमंच आणि शेकडो सैनिकांना सामावून घेणारा भव्य शामियाना अगदी डोळ्यात भरण्यासारखाच होता. मंद प्रकाश व्यवस्था वातावरणातील नुकत्याच संपलेल्या युद्धाचे गांभीर्य राखीत होती. रंगमंचावरून उपस्थितांच्या करमणुकीसाठी आर्मीचा बँड सुरेल धून वाजवीत होता. कार्यक्रम सुरू होण्याची वेळ होत आली. बँडवर स्वागतपर धून वाजू लागली. घड्याळाचा मिनिट काटा बाराच्या आकड्याकडे सरकत होता. मिनिट काटा बाराच्या मध्यावर स्थिरावला. बँडचे सूर टिपेला पोहोचले आणि संबंध शामियानातून एक लहर उमटली.
काळ्या शेरवानीत खुलून दिसणारे गोरे पान, उंचेपुरे सुनील दत्त अत्यंत प्रसन्न हसऱ्या मुद्रेने आपल्या अजिंठा कलाकार संघासह शामियान्यात दाखल झाले होते. दोन्ही हात जोडून नम्रतापूर्वक झुकून अभिवादन करत जवळच्या जवानांशी हात मिळवत शेकहँड करत प्रेक्षकांमधूनच ते आपल्या पथकातील सर्व साथी कलाकारांसह रंगमंचाकडे जात होते. मेहफिल सुरू होण्यापूर्वीच त्यांनी सर्वांची मने जिंकली होती. सिने कलावंतांनी त्यावेळची चित्रपटातील अनेक प्रसिद्ध गाणी व त्यावरील नाच, देशभक्तीपर गाणी, नकला, चित्रपटातील प्रसंग सादर केले. मनोरंजनाबरोबरच युद्धातील शौर्याच्या अनेक गाथाही सांगितल्या. नेहमी सिनेमाच्या मोठ्या पडद्यावरच दिसणाऱ्या अनेक सिने कलावंतांचं प्रत्यक्ष दर्शन नुसतं स्टेजवरच नाही, तर स्वतः सुनील दत्त याने अनेक कलाकारांसह स्टेजवरून खाली उतरून जवानांच्या जमावात प्रत्यक्ष शिरून जवानांबरोबर केलेला भांगडा नाच तर केवळ अविस्मरणीयच. तीन साडेतीन तास चाललेला व कधी संपूच नये असा वाटणारा कार्यक्रम संपला तो मात्र काही सुनील दत्त यांच्या मन हेलावून टाकणाऱ्या युद्धातील शहीदांना अर्पण केलेल्या श्रद्धांजलीने. सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी सर्व देशवासियांच्या वतीने त्यांनी मनापासून व्यक्त केलेल्या भावनांनी सर्वांच्या अंगावर मूठभर मांस तर चढलंच, पण देशासाठी सर्वस्वाचा त्याग करण्याच्या भावनाही तीव्र झाल्या. कार्यक्रम संपला. शामियान्या बाहेर येताच कडाक्याची थंडी जाणवू लागली. रेजिमेंटचे सर्व जवान एकत्र येऊन त्यांची मोजदाद, रिपोर्टिंग वगैरे सोपस्कार पूर्ण होईपर्यंत शामियान्यातील दिवे बंद होऊ लागले होते. एवढे मोठे अमृतसर शहर पण अंधाराच्या साम्राज्यात पूर्णपणे गडप झाल्याचे जाणवत होते. युद्ध संपले असले तरी सर्वच मोठ्या शहरातून ब्लॅकआउट, प्रकाशबंदी मात्र अजून चालूच होती. कार्यक्रमासाठी बाहेरून आलेल्या गाड्यांचे अनेक काफिले मार्गस्थ झाले होते. आमचा गाड्यांचा ताफा शामियानाच्या परिसरातून बाहेर पडेपर्यंत त्या परिसरात सुद्धा अंधाराने कब्जा केला होता. एक दोन वळणे व दोन तीन छोटे रस्ते पार करून आम्हाला हमरस्त्याला लागायचे होते. माझी जीप सर्वात पुढे होती व बाकीच्या गाड्या ठराविक अंतर राखून पाठोपाठ मार्गक्रमण करत होत्या. प्रकाशबंदीमुळे गाडीचे हेडलाईट लावण्याचा निदान शहरात तरी प्रश्नच येत नव्हता. एक दोन वळणे व दोन तीन छोटे रस्ते पार झाले, पण हमरस्ता काही लागेना. नवीन शहर, ब्लॅकआउटमुळे सगळीकडे अंधाराचे साम्राज्य. गाडीच्या छोट्या पार्किंग लाईटमध्ये पाच फुटापलीकडे रस्ता दिसत नव्हता. शेवटी वीस एक मिनिटे फिरल्यानंतर सरतेशेवटी एक मोठा रस्ता लागला, पण आम्हाला हवा असला तरणतारण किंवा पट्टीला जाणारा रस्ता तोच असल्याची खातरजमा करायची काहीच सोय दिसेना.
रात्रीची दोन अडीचची वेळ, कडाक्याची गोठवणारी थंडी, रस्त्यावर चिटपाखरूही नाही. रस्त्याच्या कडेने एखादा मैलाचा दगड किंवा रस्ता कुठे जातो ते सांगणारा एखादा दिशादर्शक बोर्ड दिसतो का हे टॉर्चच्या प्रकाशात शोधत असताना अचानक रस्त्याच्या बाजूला एक लहानशी चहाची टपरी दिसली. त्यात दोन तीन माणसे दाटीवाटीने झोपलेली दिसत होती. चला, आता निदान रस्ता तरी बरोबर आहे किंवा नाही हे तपासता येईल म्हणून सुटकेचा निश्वास सोडला. ड्रायव्हरला गाडी टपरीजवळ उभी करायला सांगून टपरीतल्या एखाद्या माणसाला बोलावून आणायला सांगितले. माझी गाडी थांबताच मागचा गाड्यांचा ताफा ठराविक अंतर राखीत थांबला व त्यांचे छोटे लाईटसुद्धा बंद झाले आणि रस्त्यावर संपूर्ण अंधाराचे साम्राज्य पसरले. ड्रायव्हरने टपरीवरच्या उठवून आणलेल्या माणसाने तत्परतेने जीपच्या मी असलेल्या बाजूला येत अदबीने सलाम करत, सत श्री अकाल साहबजी, हुकुम. सत श्री अकाल सरदारजी, सानू माफ करना, आधी रातवीच उठा दित्ता. कोई गल नहीं साहब जी, तुसी तो सानू सेवा ना मौका दित्ता, दसो की सेवा करिए. रस्त्यावरच्या एका अनोळखी माणसाला आपल्याला जायच्या ठिकाणाबाबत विचारावे किंवा कसे याबाबत मनात विचार चालू होता. शेवटी विचार केला, शेवटी फौजी जाऊन जाऊन कुठे जाणार, बॉर्डरकडेच. जनरल एरियाकडे जाणाऱ्या रस्त्याबद्दल विचारला काहीच हरकत नसावी असा विचार करून मी विचारलं, सरदारजी तरन तरन पट्टी जाने वास्ते यही रस्ता है जी? सरदारजीने थोडा विचार केला. डोक्यावरची पगडी थोडी खाली दाबत अर्धवट बाहेर डोकावणाऱ्या कानांच्या पाळ्यांना पगडीच्या उभेत घेतले. अंगावरची दुलई शरीराभोवती लट्ट लपेटत मोठ्या अदबीनं तो म्हणाला, साहब जी आज सर्दी कुछ ज्यादा है जी, थोड़े अदरक डाल के गर्मा गर्म मसालेदार चाय बनाता हूँ, तुस्सी चाय पी लो, उन्हें रस्ता दस दवांगा जी. त्या भयानक कडाक्याच्या थंडीत गरमागरम मसालेदार वाफाळलेला चहा पिण्याची कल्पना तर फारच अफलातून होती. पण मनाचा निग्रह करत मी त्याला थांबवीत म्हटलं, सरदार जी चाय के लिए धन्यवाद, लेकिन फिलहाल आप हमें सिर्फ रास्ता ही बता दीजिए, मेहरबानी होगी. गरकन मागे वळत सरदार म्हणाला, साहब शर्मिंदा ना करो, असी रास्ता ते दस देना हैगा, लेकिन तुसी चाय पीने दे बाद ही. मी त्याला परत थांबवत म्हणालो, साढ़े सात तो पूरी फलटन हैगी, पूरे सौ एक बंदे है. क्षणाचाही वेळ न घेता सरदार म्हणाला, वाहेगुरुजी साड़ी किस्मत, गुरु ने सेवा का मौका देता. सौ नहीं पांच सौ बंदे रहने दो जी, सबको चाय पिलाऊंगा. और हाँ साहब जी, हुन एक चीज दस देना, इस वक्त और कोई बंदा ना मिले पूरे शहर में या रास्ते में जो तुआनू तरन तारन का रास्ता बता दे.
पुढे आवाज देत त्याने एका माणसाला दूध आणायला पिटाळले, तर बाकीच्यांना डिझेलच्या भट्ट्या पेटवून दोनशे कप चहाचे आंदण ठेवायला सांगितले. सरदार काही ऐकण्याची सुतराम शक्यता दिसत नव्हती. साव से बंदे कम है गे. पुढचे आदेश घेण्यासाठी आमच्या गाडीजवळ आलेल्या माझ्या बॅटरी सुभेदार अतकरींनी त्याने चहाचे कप कमी करावे म्हणून त्याला सहज माहिती दिली. कोई गल नहीं साहब जी, दो दो कप पी लेना, सर्दी भी तो भारी है. रस्त्यावरचा एक गरीब चहाचा टपरीवाला जीव घेण्या कडाक्याच्या थंडीत मध्यरात्री मोठ्या प्रेमाने आग्रह करून एवढ्या मोठ्या संख्येने त्याच्या दुकानासमोर आलेल्या जवानांना चहाचा आग्रह करताना पाहून भारावलेल्या सुभेदार अतकरींनी मला विचारलं, साहेब, आपल्याजवळ चहाचे रॅशन आहे, देऊया त्याला? खूप लोक आहेत आपली. मी म्हटलं, जरूर, पण मला नाही वाटत तो काही घेईल. सरदारजीला विचारता सुभेदार साहेबांना त्यांची चूक कळून आली. एक दीड तासात गरमागरम वाफाळलेला चहा पिऊन सर्वजण तरतरीत झाले. मी सरदारजीचे सर्वांच्या वतीने आभार मानले. समाधानाने फुललेल्या चेहऱ्याने मोठ्या आनंदाने निरोप देत सरदार म्हणाला, साहबजी एक बात पक्की ख्याल रखना, तुसी कहीं भी ना मुड़ो, सीधे चले जाना. ये रास्ता सीधा तरन तारन पट्टी जाता है जी. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.